नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी vikas Shahaji lade, शाळा न्यू इंग्लिश स्कूल हेदली सविणी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. मी आज आपणाला इयत्ता नववीमधील विषय विज्ञान तंत्रज्ञान भाग एक यामधील घटक कार्य आणि ऊर्जा,
स्थितिज ऊर्जेचे समीकरण आणि गणितीय काही उदाहरणे पाहणार आहोत. धन्यवाद. स्थितिज ऊर्जा करून पहा. यामध्ये आपण तीन कृती पाहणार आहोत आणि या कृतींच्यामध्ये स्थिती दर्शवणारे शब्द कोणते आहेत ते ओळखणार आहोत. या क्रियांच्यामध्ये वस्तू गतिमान होण्यासाठी लागणारी ऊर्जा कोठून आली याचा आपण विचार करणार आहोत. पहिली कृती आहे ताणलेला धनुष्यबाण. एका मुलीने आपल्या हातामध्ये धनुष्यबाण ताणलेला आहे. त्यावेळेला यामध्ये कृती दर्शवणारा शब्द म्हणजे ताणलेला धनुष्यबाण. तर त्यामध्ये येणारी ऊर्जा ही या ती बाणाच्या ताणलेल्या स्थितीमुळे निर्माण झालेली आहे. ज्यावेळेला तो बाण त्यामधून सोडला जातो तेव्हा तो गतिमान होतो. करून पहा. दुसरी कृती आहे उंचावर ठेवलेले पाणी खाली असलेल्या नळात आपोआप येते. आपण या ठिकाणी वॉटर टँक पाहू शकता, पाण्याची टाकी उंचावर ठेवलेली आहे. याच्यामध्ये त्याची स्थिती दर्शवली आहे. या पाण्याच्या स्थितीमुळे त्याच्यामध्ये स्थितीज ऊर्जा साठवली जाते आणि त्यामुळे ते पाणी खालच्या दिशेने आपोआप नळामध्ये येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. करून पहा. तिसरी कृती आहे दाबलेली स्प्रिंग सोडली. आपण या ॲनिमेशनच्या सहाय्याने पाहू शकता, एखाद्या स्प्रिंगवरती आपण दाब दिले असता आणि ती सोडली की ती स्प्रिंग गतिमान होताना आपल्याला पाहायला मिळते. आपण या ठिकाणी तीन उदाहरणं पाहिली. जर त्या वस्तू त्या स्थितीत आणल्याच नसत्या तर त्या गतिमान झाल्या असत्या का? निश्चितच नाही. वस्तूच्या स्थितीमुळे किंवा स्थानामुळे त्याला जी ऊर्जा प्राप्त होते तिला आपण स्थितिज ऊर्जा असे म्हणतो. आपण स्थितिज ऊर्जेची व्याख्या पाहूया. स्थितिज ऊर्जा पदार्थाच्या विशिष्ट स्थितीमुळे किंवा स्थानामुळे पदार्थात जी ऊर्जा सामावलेली असते तिला स्थितिज ऊर्जा असे म्हणतात. आपण काही कृती पाहूयात. नंबर एक, एक खडू जमिनीपासून साधारण पाच सेंटीमीटर उंचीपर्यंत धरा व सोडून द्या. या कृतीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल की जमिनीवर हा खडू पडत असताना त्याचा वेग फारच कमी असतो. नंबर दोन, आता सरळ उभे राहून तो खडू सोडून द्या. पहिल्या कृतीपेक्षा यामध्ये जमिनीवर पडत असताना खडूचा वेग हा तुलनेने जास्त असतो किंवा तो वाढलेला असतो असं आपल्याला पाहायला मिळतं. नंबर तीन, दोन्ही वेळच्या निरीक्षणामध्ये कोणता फरक दिसतो व का? खडूच्या गुरुत्वीय स्थितीज ऊर्जेचे गतिज ऊर्जेत रूपांतर होते. उचललेल्या खडूची जमिनीपासूनची उंची जेवढी जास्त तेवढी तिची सुरुवातीची गतिज ऊर्जा जास्त असते, परिणामी अंतिम गतिज ऊर्जा जास्त होते. स्थितिज ऊर्जेचे समीकरण. यम एवढ्या वस्तुमानाची वस्तू पृथ्वीच्या पृष्ठभागापासून एच एवढ्या उंचीवर नेण्यासाठी एम जी एवढ्या बलाचा वापर गुरुत्वीय बलाच्या विरुद्ध दिशेने करावा लागतो. यावेळी घडून आलेले कार्य पुढीलप्रमाणे काढता येते. कार्य बरोबर बल गुणिले विस्थापन, म्हणून डब्ल्यू बरोबर एम जी गुणिले एच, म्हणून डब्ल्यू बरोबर एम जी एच. या ठिकाणी घडून आलेले कार्य हे एम जी एच एवढे असते. विस्थापनामुळे वस्तूत सामावलेली स्थितिज ऊर्जा बरोबर पी, पी म्हणजे पोटेन्शियल एनर्जी बरोबर एम जी एच, म्हणून डब्ल्यू बरोबर पी म्हणजेच कार्य बरोबर पोटेन्शियल एनर्जी. ऊर्जा सापेक्ष असते. या ठिकाणी आपण पाहू शकता अजय हा अजय आहे व हा अतुल आहे. टेबलावर ठेवलेल्या यम वस्तुमानाच्या चेंडूची स्थितिज ऊर्जा काढायला सांगितलेली आहे. त्याची उत्तरे काय येतील, ती वेगवेगळी असतील का, यावरून तुम्ही काय निष्कर्ष काढाल? अजय सापेक्ष चेंडूची स्थितिज ऊर्जा आपण एम जी एच वन या सूत्राने काढू आणि अतुल सापेक्ष चेंडूची स्थितिज ऊर्जा आपण एम जी एच टू सापेक्ष काढू. स्थितिज ऊर्जा सापेक्ष असते. अजय सापेक्ष चेंडूची उंची व अतुल सापेक्ष चेंडूची उंची वेगवेगळी आहे, म्हणून अजय व अतुल सापेक्ष चेंडूची स्थितिज ऊर्जा वेगवेगळी येईल. आपण स्थितिज ऊर्जेचे एक उदाहरण पाहूया. दहा मीटर उंच इमारतीवरील टाकीत पाचशे किलोग्रॅम वस्तुमाना एवढे पाणी साठवलेले असल्यास पाण्यामध्ये साठवली गेलेली स्थितिज ऊर्जा काढा. या गणितामध्ये दिलेल्या बाबी आहेत. उंची एच बरोबर दहा मीटर, वस्तुमान यम पाचशे किलोग्रॅम आणि पृथ्वीचे गुरुत्वीय बल जी बरोबर नऊ पॉईंट आठ मीटर प्रति सेकंद वर्ग. या गणिताचं उत्तर असं होईल, स्थितिज ऊर्जा म्हणजेच पोटेन्शियल एनर्जी बरोबर एम जी एच. आपण या सूत्रामध्ये एम जी एच याच्या किमती लिहूया. पी बरोबर दहा गुणिले नऊ पॉईंट आठ गुणिले पाचशे बरोबर पी म्हणजे स्थितिज ऊर्जा बरोबर एकोणपन्नास हजार जूल एवढी येईल.